आज विजय झालेला आहे. ज्याच्याकडे संख्याबल तोच खरा राष्ट्रवादी पक्षाचा हकदार. आणि माननीय इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला आहे त्याचा सर्वच पूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानभर त्याचं कौतुक होतो आहे आणि सत्याचाच विजय झालेला आहे. याची अजून एक पातळी आहे. माननीय विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोरसुद्धा हा एक मॅटर चाललेला आहे. त्याचाही निकाल लवकरात लवकर त्याची प्रक्रिया होऊन ते लोकांची सुनावणी करताय, त्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया होऊन त्याच्यामध्येही आम्हाला न्याय मिळेल. आणि अजितदादा हे खरंच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे हे संख्याबळने इलेक्शन कमिशनने प्रूफ करून दिलेला आहे. सत्य का विजय ये अमर रहेगा और इसको कोई चैलेंज नहीं है.
एकच वादा.
अजित
राष्ट्रवादी काँग्रेस.
नाही, हा सत्याचा नाही, हा विजय जो आहे सत्याचा आहे आणि मेजॉरिटीचा आहे. ज्याच्याकडे संख्याबळ आहे फक्त अजितदादा आहे, त्यांच्याकडे पन्नासवर आमदार आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रभर नेतृत्व आपलं सिद्ध करून दाखवलेलं आहे सर्व जनतेसमोर. तेच खरे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे आणि ते खरे पक्षाचे सर्व सर्व आहेत.
सर, आपने कुछ दिनों पहले बताया था कि राष्ट्रवादी कार्यालय जो है वो हम लोग ले सकते हैं, मतलब इस तरीके की चर्चा थी, तो इस बारे में।
देखो, राष्ट्रवादी कार्यालय जो है वो आज विषय नहीं, आज हमारा विषय है खुशी का है और आज हमारे खुशी के अंदर में हमारा ही ये विजय है और ये विजय के अंदर आप सब और महाराष्ट्र की जनता पूरी हमारे साथ में है और हम सब आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं कि आपने हमें सपोर्ट किया और ये जनता का धन्यवाद है कि जिसने हमें सपोर्ट किया है कि सत्य का विजय कराया है.
आणि वेळ दोघी दादांचीच आहे. आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो सत्याच्या बाजूने दिलेला आहे. प्रत्येक पक्षात म्हणा, कशातही म्हणा, ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा विजय झालेला असतो. जसं शिवसेनेचं बघितलं तसंच आज राष्ट्रवादीच्या, आज आमच्या पक्षातही तसंच झालं आहे. आज चोपन्नपैकी त्रेचाळीस ते चौवेचाळीस आमदार दादांच्या बाजूने. हे समोरच्या विरोधकांना किती आरोप करू द्या, काही करू द्या, परंतु आज सत्याचा विजय झालेला आहे एवढं निश्चित आहे. आणि यापुढेही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही. या पुढे अजितदादांना आम्ही मुख्यमंत्री बनवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एक एवढी ग्वाही देत आहे.
अदृश्य शक्तीमुळे हा विजय झाल्याचं सुप्रियाताई म्हणतायत.
आता विरोधकांना बोलायला तेवढंच राहिलेलं आहे, अदृश्य शक्ती हे ते बाकी कारण काही नाही आहे.
आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत आणि लोकशाहीचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे.
संविधानाला मला मानणारे लोक आहेत.
ज्यांच्याकडे संख्याबळ आहे, ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, हे सर्व महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहिती आहे की संख्याबळ कोणाकडे आहे, जास्तीचं संघटन कोणाकडे आहे. त्याच्यामुळे अजितदादा हा कार्यक्षम नेता होता आहे हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे ते अजितदादांनी घेतलेली आहे, हे सिद्ध झालेलं आहे.
सर, राष्ट्रवादी के आमने सामने लोग दिखाई दे रहे हैं, यहाँ पर जल्लोष है तो वहाँ पर विरोध है, उस बारे में क्या कहोगे?
देखो, विरोधक को भी खुश होना चाहिए. आज हम उनको पेड़ा खिलाएंगे, मुंह मीठा करेंगे और हमारा विजय हुआ है और ये तो सिद्ध हो चुका है. राष्ट्रवादी पक्षाचा.
संविधानिक दृष्टीने आणि कायद्याने सुद्धा सिद्ध झालं आहे की अजितदादा योग्य दिशेने चालले आहेत आणि त्याला कायद्याचंही संघट पा पाठबळ मिळालं आहे. आज महाराष्ट्राची योग्य वेळ आलेली आहे आणि योग्य माणसाच्या हातात घड्याळ गेलं आहे आणि मला वाटतं ही महाराष्ट्राच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आणि आम्ही कार्यकर्त्यांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि हा ल खरा लोकशाहीचा विजय आहे आणि आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. जळगाव जिल्ह्यात ह्यापुढे आम्ही अजितदादांचं संघटन जोरात वाढवू.